उपस्थित माजी नगराध्यक्ष विश्वासभाऊ बारबोले, राष्ट्रवादीचे नेते, या गावचे नगरपंचायतीचे सन्माननीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते निरंजन मालक, दुसरे माझे सहकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते मकरंद मालक निंबाळकर, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष प्रवीणजी काकडे, कार्यक्रमाला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे बार्शी शहर अध्यक्ष किरण देशमुख सर, नागेश अण्णा ॲडव्होकेट जाधव, माझे जुने सहकारी बाळासाहेब भूमकर, संजयजी भूमकर, ज्यांनी विचार व्यक्त केले ते काटमोरे तात्या ॲडव्होकेट, ॲडव्होकेट विकास जाधव, सुभाष भाऊ शेळके, ज्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केले ते माझे जुने सहकारी के के बालशंकर सर, एक तरुण सहकारी किशोर सावंत, सुनील पवार, कोण बोललो तर भारतराव देशमुख, विकासजी पासले, उपस्थित माझे समकालीन सगळी जुने सहकारी आणि तरुण मित्रांनो, आजचा हा सुवर्णयोग, आज दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आज आपल्या सगळ्याला हा आनंद पाहायला मिळाला.
एक चांगला निर्णय भूमकर कुटुंबियांनी, भूमकर कुटुंबीय म्हणजे फक्त भूमकर आडनावाचे नव्हे, तर त्यांचा जो सगळा मित्रपरिवार आहे त्या सगळ्यांनी अतिशय विचारपूर्वक आणि आलेल्या अनुभवावर आधारित असा हा चांगला निर्णय घेतला आणि या महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील पक्षामध्ये घरवापसी करून, खरं तरी घरवापसीच आहे, मूळ पक्षाच्या स्थापनाच पवार साहेबांनी केली. आणि आज ती योजना आपण पूर्ण केली. अनेक कामाला निधी त्यावेळेस चिकाटीनं ह्या 2.5 वर्षात पहिल्या आणला आणि जे काही झालंय ते उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या सरकारनं जी कामं मंजूर करून निधी दिला त्या निधीतली कामं, पण त्या कामाची क्वालिटी या 2.5 वर्षात तुम्ही जर पाहिली तर मागाशी तात्यांनी सांगितलं, बरोबर आहे, काय पद्धतीची काम आहे. त्यामुळे माझी आपणा सगळ्याला विनंती आहे, आज आपण इथं जे नगरसेवक पदाधिकारी आहे त्यांना सुद्धा वेगवेगळे फोन येण्याचं काम सुरू झाले निर्णय झाल्यापासून. काही प्रमुखांना फोन येण्याचं काम सुरू झालं. त्या कुठल्याही गोष्टीला भीक घालू नका. वेळ आल्यावर ही माणसं अशा प्रवृत्तीची केव्हा पाया पडतील आणि वेळ संपल्यावर केव्हा लाथ घालतील याचा अनुभव या तालुक्यातल्या खूप त्यांच्या जवळच्या माणसांनी घेतलेला आपण डोळ्यांनी पाहतो. त्यामुळं कुणीही अशा प्रयत्नाला त्यांच्या भीक घालू नका आणि महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात येणार आहे ही काळ्या दगडावरची रेघ आहे. हे कुठल्याही परिस्थितीत ही घटना तुम्हाला 23 तारखेनंतर पाहायला मिळेल की त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारच येणार. त्याच्यामुळे आपल्या तालुक्याचा, भागाचा, जिल्ह्याचा जो काही परवड झालेली आहे ती परवड दूर करण्याचं काम तुम्हाला मला सगळ्यांना मिळून करायचं आहे. मी एक उमेदवार आहे, चिन्ह माझं मशाल आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. चिन्ह घरोघरी पोहोचवण्याचं काम आणि त्या मतदाराला विश्वासात घेऊन सांगण्याचं काम तुम्हा सर्व सहकार्याचा आहे. एकटा माणूस काही कुठली गोष्ट करू शकत नसतो. आणि किशोरनी मगाशी भाषणात सांगितलं की फिर वही दिल लाया हूं, थोडी दुरुस्ती करतो की फिर वही दिलीप लाया हूं एवढंच म्हणायचं. त्यामुळं इथं ज्यांनी विचार व्यक्त केले त्यांचे आभार मानतो. तुम्ही सर्वांनी निरंजन मालकासहित सगळ्यांनी 2 दिवस मीटिंग घेऊन आज अशा पद्धतीचा एक पाठिंब्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो आणि 20 तारखेला मतदानाच्या दिवशी आपण स्वतःच उमेदवार आहोत या भावनेनं आपण काम करावं अशी विनंती करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.